एकच हे आहे आज लाईव्ह येण्यापाठीमागे कारण असं आहे की आज मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांत म्हणजे आपल्या महाराष्ट्र हा सर्वात मोठा उत्सव, हा सण आहे. आज टॉपिक हे आहे की प्रत्येक माता भगिनींना, प्रत्येक महिलांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज माझ्या जेवढ्या काही माता माऊल्या जेवढ्या काही परमेश्वराकडे मागणी करणार आहे त्यांच्या पती परमेश्वरसाठी, त्यांच्या कुटुंबासाठी, त्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आज मकर संक्रांतमध्ये लाईव्ह येण्याचं कारण हेच आहे की आज एक महिना उलटून गेला आहे. स्वर्गीय संतोष यांची मासिक पण पहिलं होऊन गेलेलं आहे. गेल्या वर्षी ते त्यांच्या पत्नीसोबत, त्यांच्या पत्नीने तो सण साजरा केला असेल. आज तो सण साजरा करत असताना आज त्यांचे पती त्यांच्यासोबत नाही आहेत. आपण सर्वांना विनंती आहे, आपण सर्व प्रार्थना करा, त्यांना हिंमत मिळेल त्यांच्या. कारण काल मी मस्साजोगला गेलो असताना त्यांचा मी व्हिडिओ टाकला आहे माझ्या चॅनलवरती. आपण लोकांनी पाहिला असेल, पाहिला तर त्यांचा बघा कसा आक्रोश होता काल. कारण क्षणाक्षणात कुटुंबाला येते, कारण कुठेतरी आपला माणूस गमावला आहे, कुठेतरी त्यांनी त्यांचे कुटुंबामधला एक करता माणूस त्यांनी गमावलेला आहे. आज त्या मुलीकडे पाहिल्यानंतर, त्यांच्या मुलगी आहे राधा, तिच्याकडे पाहिल्याच्या नंतर आणि ते विराज मुलगा आहे, अक्षरशः बघवत नाही. म्हणजे एवढी परिस्थिती हलाखीची झालेली आहे. एक ॲटोमॅटिक एक इमोशनल अटॅचमेंट त्यांच्यासोबत जोडली गेलेली आहे. तरी न्याय मिळेल, न्याय कधी मिळेल ह्या अपेक्षेने, ह्या आशेने ते आजपर्यंत बसलेले आहेत. कारण कालही त्यांच्या बंधूंनी धनंजय देशमुख यांनी आंदोलन केले होते, तर त्यामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेब आले. आल्याच्या नंतर त्यांनी पाण्याच्या टाकीवरती धनंजय भाऊ देशमुख होते, तर आल्याच्या नंतर त्यांना विनंती केली, त्यांच्या विनंतीला मान देऊन ते खाली आले आणि अक्षरशः बघण्यासारखा क्षण होता कालचा. जसे टाकीवरून खाली धनंजय भाऊ आले आणि दादाच्या गळ्याला पडून रडायला लागले मिठी मारून. प्रत्येकाचे डोळे पाणावले होते काल, जेवढे लोक तिथं होते ना प्रत्येकाचे डोळे पाणावले होते. कारण तो कॅमेऱ्यामध्ये नाही आला, मी टिपला सुद्धा नाही का ते शूट करता नाही, कारण मी सुद्धा तिथे भावनिक झालो होतो.
म्हणजे एखाद्या कुटुंबावरती एखाद्या कुटुंबावरती जर ती वेळ आली तर वेळ कशी येते ते काल समजलं मित्रांनो. कारण एखादी व्यक्ती निघून जर गेली तर खूप अवघड आहे परिवारामध्ये. कारण आपण एका आईच्या गर्भामधून जन्माला येतो, प्रत्येकाच्या ह्याच्यासोबत आपलं एक अटॅचमेंट तयार झाली असते. आज आपण आपल्या भावाशी बोलत नाहीत, आपल्या भावा बहिणीशी बोलत नाहीत, आई वडिलांशी बोलत नाहीत, पण एक कुठेतरी एक लक्षात घ्या गोष्ट, ल एक लहान एक गोष्ट आहे, आपण आपल्या परिवारामध्ये आपल्या परिवारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येकाला तेवढंच मानाचं स्थान द्या, तेवढंच त्या व्यक्तीला जपा, कारण क्षणाचाही भरोसा नाही माणसाचा. कमल भंडारी हाय म्हणून आले, धन्यवाद दादा. आर डी एस ब्लॉग हाय, धन्यवाद दादा. कारण आता सर्वांचं हे welcome करतो चॅनलवरती, आणि जे चॅनलवरती नवीन असतात त्यांना विनंती आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आपण जोपर्यंत व्यक्ती आपल्या समोर आहे तोपर्यंत आपण त्यांना त्यांची किंमत करत नाही, आणि ती व्यक्ती ज्यावेळेला पास होऊन जाते आपल्या जवळून, त्या क्षणाक्षणाला सेकंदाला आपल्याला त्यांची जाणीव होते, त्यांची किंमत कळते. कारण अक्षरशः तुम्ही ज जे लोक मी म्हणतो जे लोक तिथं आले नाहीत गेले नाहीत त्यांनी एकदा येऊन व्हिजिट करा त्या परिवाराची, मग कळेल तुम्हाला काय आहे. त्या त्यांच्या भावना अशा आहेत की खूप म्हणजे भरून येत आहे. आणि त्यांनी जसं सांगितलेलं आहे की आर डी एस ब्लॉग्स खूप छान बोलतात भैया साहेब, धन्यवाद दादा. कारण याच्यामध्ये मी डे वन पासून मी त्यांच्यासोबत तिथे ब्लॉग काढण्यासाठी जातोय. तिथे त्यांचे ते माणसं पाहिले तिथे, त्या क्षणाला मी तिथे उभा असतो. अक्षरशः आईला आजही कंबर बसलेली आई, तिथं आईला चालता येत नाही त्यांच्या. मी बऱ्याच वेळा त्यांना भेटण्याचा व्हिडिओच्या मार्फत मला व्हिडिओ काढत असताना त्यांना भेटण्याचा वेळ आली. त्यांनी सांगितलं की म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही येता तेव्हा तेव्हा आम्हाला बरं वाटतं, म्हणजे कारण तिथे जा, त्यांची भेट घ्या, तिथं आपुलकीने त्यांची विचारपूस करा. कारण ते जर आहे तरच सगळं आहे, नाही काही नाही मान मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं एकच आहे, आपल्या घरात माणसाची किंमत करा. डिपार्टमेंटवरती सुद्धा कुठेतरी दबाव प्रेशर आहे, ते त्यांच्या पद्धतीनं चांगलं काम करत आहेत. त्यांना सुद्धा मकर संक्रांत काल आले होते एस पी आपले, आणि बरेच पोलीस डिपार्टमेंटमधले लोक होते काल, कर्मचारी प्रयत्न करत आहेत.
सरकार जे आहे, सरकारनं ह्या बाबतीत जे निर्णय घेत आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील, ह्यांनी निकाल ह्यांच्या बाजूनं देणं गरजेचं आहे आणि देतील हीच अपेक्षा आहे. कारण जे काही आहे ते सगळं त्यांच्या जवळ आहे. आणि आपल्याला सांगायचं एकच माध्यम आहे की आज मकर संक्रांत आहे. जेवढ्या काही लोक नवीन आले असतील, आपल्या घरातील लोकांची किंमत करा, त्यांना प्रेम द्या, त्यांचे आशीर्वाद घेत राहा. जे काही उणे धुणे असतील ते बाजूला ठेवा. प्रत्येकाला आपापलं एक मानाचं स्थान कुटुंबामध्ये द्या. व्यसनाच्या आहारी जाऊ नका. कुठलंही व्यसन हे जीवनातून पूर्णपणे तुम्हाला संपवू शकतंय, लक्षात घ्या. कारण हे जीवन पुन्हा पुनर्जन्म कुणी पाहिला हो? कुणी पाहिलाय मला सांगा की अशी एक व्यक्ती आहे जे पुनर्जन्म घेऊन परत आली. चला ठीक आहे, आपण अल्ला परमेश्वरावरती बोट उचलू शकत नाही, त्यांना आपण नाव ठेवू शकत नाही किंवा असं काही त्यांना हे करू शकत नाही. पण माझं सांगण्याचं महत्व हेच आहे, बोलण्याचं तात्पर्य एकच आहे की आज त्या परिवारामध्ये ती व्यक्ती गेल्यावरती ती त्या व्यक्तीच्या परिवारावर आज काय आठवणी असतील, काय दुःख असेल ते त्यांची त्यांना माहिती आहे. कारण नऊ महिने नऊ दिवस त्या मातेनं गर्भात सांभाळलेला आहे, लहानपणापासून बोटाला धरून चालवलेला आहे. Rajesh ji I P S police officer है, welcome sir. आपको भी आ, मकर संक्रांत की ढेर सारी शुभकामनाएं, आपके परिवार को भी ढेर सारी शुभकामनाएं. आपकी आपने जो लिखा है सर कुछ समझ में नहीं आ रहा है. आपकी नबी दिखाओ, ते काही कळत नाहीये. अच्छा, त्याच्यामध्ये एकच आहे की प्रत्येकाला आपापल्या कुटुंबामध्ये जातात, एकच सांगतो की प्रत्येकाने आपापल्या कुटुंबाला तेवढाच वेळ द्या, तेवढंच प्रेम द्या. येणाऱ्या प्रत्येक संकटामध्ये सर्व कुटुंब तुमच्यासोबत उभं राहील असं काहीतरी एक प्रेमाचं बंधन घरामध्ये तयार करा. प्रत्येकाचा विश्वास जिंका, प्रत्येकाला मान सन्मानपूर्वक वागणूक द्या. जे काही व्यसन असतील त्या व्यसनापासून सांगायचं झालं तर त्या व्यसनापासून दूर राहण्याचा सगळे प्रयत्न करा. कारण व्यसनांमध्ये काही ठेवलेलं नाही. आजच्या घडीला जर पाहायला जर गेलं, प्रत्येक व्यसन हे तुम्हाला सेकंदा सेकंदाला तेवढ्याच मृत्यूच्या दाराजवळ घेऊन जात आहे. आपण विचार करत नाही आहोत. आपल्या पाठीमागे आपली फॅमिली आहे, आपली आई, वडील, बहीण, भाऊ, आपली बायको, मुलं, ह्या सगळ्यातून आपल्याला निघून जावं लागतं. एक फक्त क्षणाची मजा आणि आयुष्याची सजा होऊन जाते, आपल्यासाठी नाही तर आपल्या परिवारासाठी. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो मित्रांनो, सर्वांची आपली काळजी घेत राहा, नेहमी हसतमुख राहा. आपल्याला पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. लवकरच दहा हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण होणार आहेत. शंभर सव्वा सबस्क्रायबर आपल्याला कमी आहेत. त्यामुळे जर न चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा. जाता जाता <clears throat> चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ बघा, कारण आपल्यापर्यंत त्या कुटुंबाचे प्रत्येक अपडेट मी माझ्या मार्फत देण्याचा प्रयत्न करतो. एवढंच होतो. धन्यवाद.